नमस्कार, एशियन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुस्तकं माणूस आणि समाज घडवतात. व्यक्तिमत्व हे सुंदर चेहऱ्यावर अवलंबून नसते, तर ते आचार विचार आणि चांगल्या संस्कारातून घडत असते. प्रत्येकाच्या आवडीनिवडी आयुष्यामध्ये वेगवेगळ्या असू शकतात, मात्र उभ्या आयुष्यामध्ये पुस्तकांनाच आपला मित्र मानणारे अनेकजण आपल्या अवतीभोवती वावरताना आपण बघत असतो. होय, यात एक आवर्जून उल्लेख करावासा वाटेल, ज्येष्ठ साहित्यिक आणि मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे माजी प्राचार्य डॉक्टर पुंडलिक रसाळ. समाज मन जपत असतानाच माणसं जोडण्याचं व्यसन असलेली ही व्यक्ती किंबहुना आपली जबाबदारी वृद्धिंगत करत असतानाच समाजातील चांगल्या घटकांना एकत्र आणण्यासाठी प्राचार्य पुंडलिक रसाळ हे नेहमी अग्रभागी असतात. आपल्या जवळचा मित्र म्हणून पुस्तकांना अगदी जीवापाड जपणारे रसाळ सर यांची रोजची जीवनशैली अतिशय वेगळी. नेहमीच नवं काही समाजासाठी देण्याचा ध्यास असलेली ही व्यक्ती. आपल्याकडे असलेल्या हजारो पुस्तकांचा संग्रह आपल्यासोबतच समाजातल्या अन्य घटकांना उपयोगी पडावा यासाठी नेहमी ते वाटण्याच्या भूमिकेत पण राहिलेले आहेत. एक उपक्रमशील प्राचार्य म्हणून पुढे जात असतानाच समाजाचा मार्गदर्शक, ज्येष्ठ नागरिकांसाठीचा समुपदेशक अशा वेगवेगळ्या ओळखीतून प्राचार्य डॉक्टर पुंडलिक रसाळ यांनी संपूर्ण राज्यभर आपली एक वेगळी ओळख उभी केलेली आहे.
Doctor P V Rasal Maratha Vidyaprasarak संस्थेमध्ये सदोतीस वर्ष अध्ययन, अध्यापन, संशोधन आणि ज्ञान प्रसारणाचं काम केलेलं आहे.
समाजामध्ये वावरत असताना समाजाप्रती प्रत्येकाची काही बांधिलकी आहे आणि सध्या आपण बघतो आहोत की एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत असताना विज्ञानाचं युग, माहितीचं युग, तंत्रज्ञानाचं युग या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरीसुद्धा माणूसच माणसापासून दूर चाललेला आता दिसतोय. संवाद फार कमी होतोय आणि त्यामुळे अनेक मानसिक समस्या भेडसावत. जीवनामध्ये आपले जे चार प्रकारचे आश्रम आहे, ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम, या आश्रमांच्यामध्ये काम करत असताना प्रत्येक गोष्ट माणसाची एक वेगळ्या पद्धतीने असते. माणसाच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या गरजा असतात. शारीरिक भूक आपली एक गरज आहे, मानसिक भूक आपली एक गरज आहे, पण बौद्धिक आणि वैचारिक भूकसुद्धा महत्त्वाची आहे. शारीरिक भूक एक वेळेस आपल्याला थांबवता येते, पण मानसिक, वैचारिक आणि बौद्धिक भुकेपासून आपण जर वंचित राहिलो तर आपल्याला अनेक प्रकारच्या आजारांना बळी पडावं लागतं. एवढंच नाही तर जीवनामध्ये वैफल्य, नैराश्य, ताण, तणाव, संघर्ष आणि बऱ्याच वेळा नको तो विचार केला जातो. म्हणून मी एक मानसशास्त्राचा विद्यार्थी म्हणून माझ्या विषयाची असणारी बांधिलकी म्हणून मी सेवानिवृत्तीच्या नंतर समुपदेशन केंद्र सुरू केलेलं आहे. अगदी बाल बाल्यावस्थेपासून तर ज्येष्ठांच्यापर्यंत व्यक्तिगत समुपदेशन, कौटुंबिक समुपदेशन, सामूहिक समुपदेशन अशा प्रकार.
पुस्तकं माणसाचं आयुष्य घडवतात ह्या वाक्यावर ठाम निर्धार असलेले प्राचार्य डॉक्टर पुंडलिक रसाळ यांच्या मते वाचनाने ज्ञानप्राप्ती, मनोरंजन, बौद्धिक तसेच शब्दसंपत्ती, एकाग्रता, प्रोत्साहन, तणावापासून सुटका आणि मानसिक विकास अशा गोष्टी नक्कीच आयुष्यामध्ये साध्य होतात. एकदा वाचनाची गोडी लागली की हे वाचन आणि ही वाचनाची गोडी उत्तरोत्तर वाढत जाते आणि हे वाचनाचं व्यसन माणसाला आपल्या आयुष्यामध्ये समृद्ध बनवतं. ह्या सकारात्मक विचारांवर प्राचार्य डॉक्टर रसाळ सरांनी वेगवेगळ्या वाचनालयांना अनेक ग्रंथ भेट देत समाजासाठी एक ज्ञानाची मोठी गंगा आपल्या निमित्ताने उभी केलेली आहे. आपल्याकडे असलेली ग्रंथसंपदा आपल्या निमित्ताने आपल्या पुढच्या पिढीला मोलाचं योगदान देणारी आणि बळकट करणारी असावी या उद्देशाने त्यांनी वेगवेगळ्या वाचनालयांना ग्रंथसंपदा भेट देतानाच नाशिकच्या गंगापूर येथील ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू झालेल्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबसाठी नुकतेच एकशे एक ग्रंथ भेट देत आपली ही वाचन संस्कृती बळकट करण्यासाठी आपलं योगदान दिलं आहे.
मी एक मानसशास्त्राचा विद्यार्थी म्हणून माझ्या विषयाची असणारी बांधिलकी म्हणून मी सेवानिवृत्तीच्या नंतर समुपदेशन केंद्र सुरू केलेलं आहे. अगदी बाल बाल्यावस्थेपासून तर ज्येष्ठांच्यापर्यंत व्यक्तिगत समुपदेशन, कौटुंबिक समुपदेशन, सामूहिक समुपदेशन अशा प्रकारचं समुपदेशन मी सुरू करतो आहे. याशिवाय प्रत्येक व्यक्तीची बौद्धिक भूक किंवा वैचारिक भूक भागवण्यासाठी ग्रंथ आपल्यासाठी अनमोल अशा प्रकारचा ठेवा आहे. ग्रंथ कधीही जुनी होत नाही, ते अनेक लोकांना वेगवेगळ्या पद्धतीची वाट देत असतात आणि एका एक ग्रंथामध्ये एखादा आपण जरी ग्रंथ वाचला तरी वेगळ्या प्रकारची दिशा आपल्याला मिळते. मला नेहमी विवा शिरवाडकर तात्यासाहेब आपण ज्यांना म्हणतो कुसुमाग्रज यांचं नटसम्राट नाटक हे भावतं. मी दरवर्षी एकदा ते नाटक वाचतो आणि जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा नाटक बघतो. अशा प्रकारचं नाटक आहे की ज्या नाटकाच्या माध्यमामधून विवा शिरवाडकरांनी समाजचित्रण रेखाटलेलं आहे. ते नाटक तरुण पिढीला, बालपिढीला, जे वयस्कर आहेत त्यांना आणि जे खूप जखड म्हातारी आहे या सगळ्यांना एक वेगळ्या प्रकारचा संदेश देऊन जातं आणि जीवनाची एक उर्मी निर्माण करतं. ज्येष्ठांच्यासाठी एक महत्त्वाची भूमिका आहे की त्यांच्यासाठी संवाद जो आहे तो झाला पाहिजे. संवाद याला काही पैसा लागत नाही, पण संवादाच्या माध्यमातून मानसिक आरोग्य चांगलं होतं. पुस्तकं हे संवाद करण्याचं खूप चांगल्या प्रकारचं साधन आहे. पुस्तकं मुकी असतात पण ती माणसाला बोलायला भाग पाडतात. पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या भावना व्यक्त करता येतात. आनंद असेल, दुःख असेल, सुख असेल आणि आपण जेव्हा पुस्तक वाचताना समरस होतो आणि हे सगळं करत असताना आपण जेव्हा त्या पुस्तकाशी तादात्म्य पावतो त्यावेळेस एक वेगळ्या प्रकारचा आनंद निर्माण होतो आणि अशाच प्रकारचा आनंद या संस्थेमध्ये असणाऱ्या सगळ्यांना व्हावा या उदात्त हेतूनं मी या ठिकाणी मध्ये काही दिवसापूर्वी आमचे मित्र जे आहे विजयकुमार इंगळे त्यांना भेटायला म्हणून आलो होतो, आश्रमाला भेट द्यायला म्हणून आलो होतो आणि तेव्हा मला इथं ग्रंथालय दिसलं. तेव्हाच माझ्या मनात विचार आला आणि विजयकुमारांना मी विनंती केली की मी काही पुस्तकं दिली तर चालतील का? त्यांनी माझं स्वागत केलं आणि आज तो दिवस उजाडला.
नाशिकच्या गंगापूर गावाजवळ जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लबच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांना राहण्यासाठी आणि विरंगुळा केंद्र इथं सुरू केलेलं आहे. या व्यवस्थेमध्ये ज्येष्ठ नागरिकांना वाचन संस्कृती जोपासतानाच पुस्तकांची एक चांगली मोठी व्यवस्था केलेली आहे. हजारो पुस्तकं या ठिकाणी आहेत. या व्यवस्थेचा भाग म्हणून आपलं एक सामाजिक योगदान म्हणून प्राचार्य डॉक्टर पुंडलिक रसाळ यांनी ह्या व्यवस्थेमध्ये अधिक पुस्तकांची भर घालत आपलं सामाजिक दायित्व जपलेलं आहे. नव्या पिढीमध्ये वाचन संस्कृती रुजावी, त्यांच्यामध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी त्यांचे नेहमीच प्रयत्न सुरू असतात. ह्या व्यवस्थेमध्ये पुढे जात असताना येणाऱ्या काळामध्ये पुस्तकं ही समाजाला घडवण्यामध्ये मोलाचं योगदान देणारे ठरत आहेत हेही ते सांगायला विसरलेले नाहीत.
की मी अनेक संस्थांना पुस्तकं भेट दिलेली आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून अनेक लोकांचं जीवन पण बदललेलं आहे. आता सगळ्या गोष्टी होतात पण आपलं वाचन होत नाही आणि त्यामुळेच की काय आपण अंतर्मुख होतो आणि आपल्या जीवनाला मुकतो. माणूस हा अतिशय विचारशील प्राणी आहे, बोलका प्राणी आहे. यासाठी बोलताना जर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकांशी अनुभव घेता आला, ते वाचता आलं, ते बोलता आलं तर नक्कीच या सगळ्यांच्या जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारची पहाट उमटेल. त्यांच्या माध्यमातून संवाद चांगल्या प्रकारचा होईल, त्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य अतिशय चांगल्या प्रकारचं राहील याची मला खात्री आहे. मला खूप आनंद दुसराही वाटतो की जयशंकर विजयानंद हे जे ज्येष्ठांसाठी असणारं एक घर आपण ज्याला म्हणू, या घराच्या माध्यमातून विजयकुमारांच्या माध्यमातून सेवा घडते, अनेक प्रकारचे उपक्रम घडत आहे. मला नेहमी असं वाटतं जर अशा प्रकारचे संस्कार प्रत्येक घरामध्ये झाले तर आपलं घर हेच ज्येष्ठांसाठी एक आश्रम होईल, त्याला दुसरं कुठं जाण्याची गरज नाही. हे सगळं तरुण पिढीने अवलंब करणं गरज आहे, हे समजावून घेणं गरजेचं आहे, कारण ही एक अवस्था आहे, त्या अवस्थेतून प्रत्येकालाच जावं लागतं. पण हे जात असताना मी त्याचा कोणीतरी आहे आणि तो माझा कोणीतरी आहे, मी कोणाचा तरी आहे असं वाटणं हे यातून शक्य होतं आणि त्यातूनच माणसांना उभारी मिळते. ग्रंथ माणसाचं जीवन बदलू शकतात, ते बदलण्याची शक्ती समज आपल्या सगळ्यांच्यामध्ये येवो. आणि तरुण पिढीला मी अशी एक विनंती करील की आपण ह्या गॅजेटच्या माध्यमामध्ये आहातच, पण आत्तापर्यंत गॅजेटच्या माध्यमातून कोणी वक्ता, कोणी लेखक, कोणी शास्त्रज्ञ असं कोणी झालं नाही, त्यासाठी आपल्याला वाचावंच लागेल. आणि म्हणून आपण पुस्तकांच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस वेळ मिळेल त्या त्यावेळेस आपण ते वाचावं. ज्याचं ज्याचं आपल्याला आकलन होईल ते आकलन आपण इतरांशी सांगावं. समर्थ नेहमी असं म्हणतात, जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. एकदा माणसाच्या मध्ये ज्ञान आलं, एकदा माणसाच्या मध्ये ज्ञान आलं, माहिती आली की आपोआपच ज्ञान आलं, कर्म आलं की मग त्याच्यामध्ये वैराग्य प्राप्त होतं. आणि याचं एक अतिशय चांगल्या प्रकारचं उदाहरण म्हणजे विजयकुमार इंगळे हे होत. अतिशय चांगल्या ठिकाणी सेवेमध्ये असतानासुद्धा जेव्हा त्यांना ह्या सगळ्या क्षेत्राचं ज्ञान झालं, जेव्हा त्यांनी त्यांचं कर्म प्रामाणिक केलं आणि मग त्यांना वैराग्याची प्राप्ती झाली. या वैराग्यातून समाजाच्या प्रती माझी आईवडील फक्त आईवडील न राहता समाजामध्ये असणाऱ्या सगळ्या ज्येष्ठ माता ह्या माझ्या माता आहेत, समाजामध्ये असणारे सगळे ज्येष्ठ पिता हे माझे पिता आहेत आणि त्यांच्या अखेरच्या का काळामध्ये आपण त्यांची सेवा करावी, त्यांना एक वेगळ्या प्रकारचं नवजीवन मिळवून द्यावं, या भूमिकेतून त्यांनी हे सगळं साकारलेलं आहे. हे दिवसेंदिवस वाढत राहो, त्यासाठी माझी जी जी काही मदत लागेल ती मदत मी त्यांना करेल. या एकूण उपक्रमाच्याबद्दल मी विजयकुमार इंगळे आणि त्यांचे सगळे सहकारी यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि मला या ठिकाणी पुस्तकं त्यांनी देण्यास परवानगी दिली त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाचन संस्कृती जोपासत असतानाच समाजाच्या प्रवाहामध्ये येणाऱ्या पिढीसाठी प्राचार्य डॉक्टर पुंडलिक रसाळ यांच्यासारखे समाजाला मार्गदर्शक असणारे किंबहुना समाजाची सामाजिक वाट भक्कम करणारे समाजघटक आपल्या अवतीभोवती असल्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये युवा पिढीसाठी साहित्यिक, समाजातील एक चांगला मार्गदर्शक, समुपदेशक आणि किंबहुना संस्कारांची पिढी जपणारी एक पिढी आपल्यातून निघून जात असतानाच प्राचार्य डॉक्टर पुंडलिक रसाळ यांच्यासारखे समाजघटक नक्कीच समाजाला दिशा देत आहेत, हेही तितकेच खरे. प्राचार्य डॉक्टर पुंडलिक रसाळ यांनी पुस्तकांच्या निमित्ताने आपल्याकडे असलेली शिदोरी वाचन संस्कृतीच्या निमित्ताने वाटण्यासाठी जो पुढाकार घेतला आहे तो नक्कीच अभिमानास्पद आहे. S C N न्यूजसाठी प्रतिनिधी, नाशिक. धन्यवाद.